सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या.
हे महाराष्ट्रामध्ये मराठी सक्ती चालेल, हिंदीची सक्ती होऊ देणार नाहीये. हे मराठी भाषेच्या ज्यावरती जे आक्रमण करतायत ना, हे आम्ही सहन करणार नाहीये. आज तुम्ही हिंदीची सक्ती करताय, उद्या सरकारी कामकाजामध्ये पुन्हा बोला मराठी कशाला पाहिजे, पेपर व्यवहार, पत्रव्यवहार तुम्ही हिंदीत करा. अरे वा, अरे अन्य राज्यामध्ये जाऊन करा, काय करायचं आहे? हा? अन्य किती राज्य आहेत? पण या ठिकाणी कुठली भाषा दुसरी आणताय तुम्ही? आणि कशाला आमच्यावरती सक्ती? अरे आमच्यासारख्या महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यावरती तुमच्यासारख्या मागास राज्याची भाषेची सक्ती नको आहे आम्हाला. भक्तांमुळे आज महाराष्ट्राची ही परिस्थिती आहे. अशा अंधभक्तांमुळे आज महाराष्ट्राची परिस्थिती ही आहे. आज शालेय शिक्षणात पहिलीपासून लहान मुलांना टार्गेट केलं जात आहे हिंदी कशाला? हा, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये मराठी भाषा तिथे चालू असताना त्या ठिकाणी अन्य भाषेची, जे मागास राज्य आहेत तिकडची भाषेची सक्ती मराठी मुलांना होती इकडच्या. अरे अर्ध्यापेक्षा जास्त देशातील राज्यातील कुटुंब या ठिकाणी आपलं पोट भरत आहे. विचार केला पाहिजे या सरकारनी, हुकुमशाही सरकारनी, की तिथल्या राज्यामध्ये मराठी सक्ती केली पाहिजे का या ठिकाणी हिंदीची सक्ती करताय तुम्ही? हा, हे सर्व यांचा जो संविधानाचं चाललंय कारस्थान बदली करण्याचं, याच्यासाठी हे चाललेलं आहे. आज घटनाबाह्य निर्णय घेतात हे लोक. हा, अरे तुम्हाला हे करायचं करा, पण लहान मुलांना कशाला टार्गेट करता तुम्ही? हा, विचार केला पाहिजे या सरकारनी. अरे लहान मुलांना कशाला टार्गेट करता तुम्ही? पाचवी पासून आहे ना इथे हिंदी. अरे अन्य अजून चार भाषा शिकवा, चालेल, परंतु अरे शिकण्याचं एक वय असतं. मूल जन्मला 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 त्याला काय पुस्तक दिलं जात नाही का आई लगेच जेवायला देत नाही. त्याचं एक वय असतं, त्याच्या खाण्याची त्याच्या शक्ती होते, बाबा त्या हा एवढं खाऊ शकतो तो या पद्धतीने. त्या पद्धतीने शिक्षणाची पण एक आहे की बाबा 5 वर्षाच्या मुलाला तुम्ही जबरदस्ती तर तुम्ही इतर शिक्षण आणि स्थानिक भाषा तो शिकतोय मराठी, इतर बाबा ठीक आहे, उच्च शिक्षणासाठी इंग्रजीची गरज आहे, ती शिकतोय. अरे परंतु हे तुमचं जे कारस्थान चाललंय ना संविधान बदली करायचं, त्याच्यासाठी तुम्ही घटनाबाह्य असे निर्णय करताय. अरे लहान मुलांना काय टार्गेट करताय तुम्ही? या ना समोर तुम्हाला बदली करायचं असेल तर.
हिंदू म्हणून लढा ना तुम्ही.
हे अशी आहे हिंदीची भाषा.
शालेय शिक्षणात पहिलीपासूनच हिंदी सक्तीचा सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्र सेना पहिल्या दिवसापासून तीव्र विरोध करत आहे.
आमच्या मनसे स्टाईलप्रमाणे सर्वप्रथम आम्ही जेवढे शाळा आहेत ते शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटलो, त्यांना एक साहेबांचं, राजसाहेबांचं एक विनंती पत्र दिलं. त्याच्यानंतर आम्ही आज या ठिकाणी एक पत्रक काढलेलं आहे, प्रकारचं एक पत्रक काढलेलं आहे. लोकांची जनभावना, जे मराठी माणसाची भावना काय आहे त्याची एक स्वाक्षरी मोहीम आजपासून आम्ही सुरू केलेली आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. लोक तर एवढे बोलत आहेत, आता ट्रेनमध्ये येणारे लोकांनी आम्हाला सांगितलं की आमचे काही मराठी मित्र आहेत, तेही आमच्या चर्चा चालली आहे. सरकारचा हा जो निर्णय चालला अत्यंत चुकीचा आहे. या हुकुमशाही सरकारचं डोकं ठिकाणावर होते असे लोक बोलतायत या ठिकाणी की महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यातील मुलांना तुम्ही या ठिकाणी ज्या मागासवर्गीय राज्य आहेत तिकडची भाषेची सक्ती करताय, तुम्ही हिंदी भाषेची सक्ती करताय. अरे महाराष्ट्रातले कितीतरी लोक जे बाहेरच्या राज्यातले या ठिकाणी राहत आहेत, तिथले कुटुंब त्यांचं या महाराष्ट्र राज्याच्या मध्ये पोट भरत आहे, तर तिथल्या लोकांना मराठी शिकलं पाहिजे की इथे हिंदीची सक्ती पाहिजे? सरकारचा हा तुम्हाला दिसतंय, आम्हाला सर्वांना कळत आहे या ठिकाणी ते संविधानाचं बदल करायचा आहे, ते कारस्थान चाललेलं आहे, त्याचाच हा प्रकार आहे. हा घटनाबाह्य निर्णय हे घेत आहेत. अरे कशाला पाहिजे हिंदीची सक्ती? आणि ते पण 5 वर्षाच्या मुलांना तुम्ही टार्गेट करतात, अत्यंत चुकीचं आहे हे या ठिकाणी. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कदापि सहन करणार नाही या ठिकाणी.
एक अमराठी व्यक्तीसोबत तुमचा वादचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, काय झालं होतं?
हो, एक अमराठी व्यक्ती आला, ह्यांचं तर सुरुवातच आहे, काहीतरी बोलायचं त्याच्यानंतर हिंदुत्वाचा विषय काढायचा. एक अमराठी व्यक्ती ते आला, तुम्ही हे सर्व कशाला करता, तुम्ही हिंदुत्वाचा विषय. अहो हिंदुत्वासाठी तुमच्यापेक्षा आम्ही कट्टर आहोत, तुम्ही घरात बसणार, आम्ही रस्त्यावरती हिंदुत्वासाठी उतरणारे हे महाराष्ट्र सैनिक आहेत. हा इतिहास आहे आमचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारे आम्ही लोक महाराष्ट्रातील सैनिक आहोत, महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी. या ठिकाणी तुमचं आम्हाला ऐकायला नको हे पाहिजे की हिंदुत्व विषय. या ठिकाणी तुमचं हे हिंदुत्व आहे, 5 वर्षाच्या मुलांना तुम्ही टार्गेट करताय. हा? तुम्हाला हे तुम्हाला तुमची मनमर्जी करण्यासाठी तुमचं काय चाललंय? मग ते एक प्रकारे ज्या 2014ला तुम्ही लोकांना जे आश्वासन दिलं ते पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे आता तुम्हाला दिसतंय लोक वोटिंग करणार. त्यामुळे जिसकी लाठी उसी की भैंस तुमचा जो प्रकार आहे हिंदी भाषेचा शिकलेला तुम्ही लोकांनी, बस सत्ता आहे काहीतरी ठोकून द्यायचं, जबरदस्ती चालू द्या हिंदी. उद्या काय करणार, जेवढे सरकारी ऑफिस आहेत त्या ठिकाणी, कार्यालय आहेत त्या ठिकाणी काय करणार हे लोक, हिंदीची सक्ती जाऊ द्या, चालू द्या, मराठी कशाला पाहिजे, हिंदी पण चालू द्या. हे कदापि खपवून घेणार नाहीये. आणि लहान मुलांवरती जर तुम्ही टार्गेट करता हे तर आम्ही सहन करणार नाहीये. जर तुम्ही हे त्वरित थांबवलं नाही, स्थगिती दिली नाहीये, ते थांबलं नाहीये, तर मग आज आम्ही फक्त स्वाक्षरी मोहीम करतो, उद्या रस्त्यावरती उतरून जे आंदोलन करू हे तुम्हाला माहित आहे, सांगायला नको.